नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण खांदेश स्पेशल लोण्यासारखे मऊ लुसलुशीत चविष्ट व झणझणीत वांग्याचे भरीत व कळण्याची भाकरी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याचं भरीत करण्यासाठी इथे मी अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम मोठी वांगी घेतली आहे. वांगी वरून नरम असतील अशीच वांगी घ्यायची आहेत. जर वांगी हाताला वरून कडक लागत असतील तर त्या आतमध्ये बिया निघतात, त्यामुळे वरून हाताला नरम लागतील अशीच वांगी भरीत करण्यासाठी घ्यायची आहेत. त्याच्यानंतर वांग्याला अशा पद्धतीने सुरीने कट करून घ्यायचं आहे व वरून तेल लावून घ्यायचं आहे. सुरीने कट केल्यामुळे आपली वांगी जी आहे ती लवकर शेकल्या जातात. आता कट करून घेतलेल्या ठिकाणी एक एक लसणाची पाकळी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. कट थोडासा छोटा आहे, आणखी मोठा करून घेते आणि जिथे जिथे आपण कट करून घेतला आहे त्या प्रत्येक कटमध्ये एक एक लसणाची पाकळी आपण घालून घेणार आहोत. यामुळे आपल्या वांग्याच्या भरताला मस्त अशी भन्नाट चव येते. वरून तेल लावून घेतल्यामुळे सुद्धा वांगी लवकर शेकले जातात. तर बघा, प्रत्येक कटमध्ये इथे मी लसणाची पाकळी घालून घेतली आहे. आता दुसरं वांगसुद्धा याच पद्धतीने कट करायचं आहे आणि यामध्ये सुद्धा लसणाची पाकळी घालून घ्यायची आहे. आता गॅसवरती हे वांगं आपण भाजून घेणार आहोत. वांगं अलट पलट करून सगळ्या बाजूने व्यवस्थित असं शेकून घ्यायचं आहे, मस्त मऊसर होईपर्यंत. अशा पद्धतीने वांगं आपल्याला अलटपलट करत राहायचं आहे. तर बघा, गॅसवरती मस्त मऊसर होईपर्यंत हे वांगं इथे मी भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे वांगं थंड झाल्यानंतर याची साले काढून घेऊया. तर बघा, आता आपलं जे भाजलेलं वांगं आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर सगळ्यात आधी यामधल्या लसणाच्या पाकळ्या आपण काढून घेणार आहोत. दोन्ही वांगी अशाच पद्धतीने मी भाजून घेतली आहेत. आता लसूण जिथे जिथे जास्त जळलेला असेल तो काढून टाकायचा आहे आणि त्या वांग्याची सुद्धा साल आपण काढून घेणार आहोत. तेल लावून घेतल्यामुळे वांग्याची साल जी आहे ना ती अगदी लवकर निघते. तर वांग्याची साल काढून घेतल्यानंतर याचा जो देठ आहे तो कट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने दोन्ही वांगी आपल्याला सोलून घ्यायची आहे. आता एका भांड्यामध्ये वांग्यामध्ये भाजलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि भाजलेलं वांगं टाकायचं आहे. वांग्यामध्ये आतमध्ये अळी वगैरे नाही ना हे पाहून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आता हे वांगं आपण ठेचून घेणार आहोत. याच्यासोबतच लसूणसुद्धा ठेचला जाणार आहे. अशा पद्धतीने ठेचून घेतल्यामुळे आपलं जे भरीत आहे ते मस्त लोण्यासारखं मऊसर होते. तर दोन्ही वांगी इथे मी अशा पद्धतीने ठेचून घेतलेली आहेत आणि मस्त लोण्यासारखं असं भरीत इथे तयार आहे. आता या भरिताला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी दोन्ही मस्त अशी तडतडू द्यायची आहेत. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा अशा पद्धतीने बारीक कापून घेतला आहे. तो कांदा याच्यामध्ये घालायचा आहे आणि थोडेसे अख्खे शेंगदाणे.
आता हा कांदा आणि शेंगदाणे मस्त थोडेसे लालसर रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर बघा, आता कांद्याचा रंग थोडासा लालसर झालेला आहे. तर आता याच्यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने, लांबसर कापून घेतलेल्या 3 हिरवी मिरची आणि भरपूर अशी कांद्याची पात घालायची आहे. कांद्याच्या पातीशिवाय भरिताला मजाच नाही, त्यामुळे कांद्याची पात भरपूर घाला. आता कांद्याची पातसुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये घालणार आहोत एक चिमूटभर हिंग. हिंग याच स्टेजला घालायचं आहे. सुरुवातीला गरम तेलामध्ये जर हिंग घातला तर तो करपतो. आता ही कांद्याची पात व्यवस्थित अशी परतून घेऊया. तर पातीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ही पात परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मिरचीचा ठेचा घालणार आहोत. मस्त झणझणीत असं हे भरीत आपल्याला करायचं आहे, पण तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ठेचासुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता ठेचून घेतलेलं वांग्याचं भरीत याच्यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर आता हे भरीत या फोडणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. खानदेशामध्ये जे भरीत बनवलं जातं ना त्यामध्ये हळद नाही घालत, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक चिमूटभर हळद घालू शकता. तर बघा, फोडणीमध्ये हे भरीत अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर फक्त 2 मिनिट या भरताला आपण वाफ काढून घेणार आहोत. तर बघा, मीडियम गॅसवरती 2 मिनिटे या भरिताला इथे मी वाफ काढून घेतली आहे आणि मस्त झणझणीत चविष्ट आणि लोण्यासारखं मऊ असं भरीत इथे तयार आहे. आता याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. तर आपलं भरीत इथे तयार आहे. तर आता आपण याच्यासोबत खाण्यासाठी कळण्याची भाकरी करणार आहोत. त्यासाठी या मोठ्या ताटामध्ये कळण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त मऊसर असा गोळा आपल्याला भिजून घ्यायचा आहे. कळण्याचं पीठ ज्वारीमध्ये उडीद घातल्यामुळे ते भिजवायला थोडंसं चिकट जाते, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं चांगलं मळाल ना तेवढ्या चांगल्या आपल्या भाकरी येतील आणि काठाने चिरतीलसुद्धा नाही. तर बघा, मस्त मळून मळून मऊसर असा गोळा या भाकरीचा इथे मी बनवून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा गोळा बनवून घेतल्यानंतर हा आता अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे. हातावरती चपटा करून थोडासा मोठा करून घेऊया. आणि आता भाकरी थापण्यासाठी या मोठ्या ताटामध्ये थोडंसं कोरडं पीठ भरभरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. भाकरी अगदी सगळीकडे एकसारखी थापायची आहे. आपलं पीठ जर मस्त व्यवस्थित मळलेलं असेल ना तर भाकरी व्यवस्थित थापल्या जाते, काठाने वगैरे कुठेही चिरत नाही. तुम्ही बघू शकता आपलं पीठ व्यवस्थित मळलेलं असल्यामुळे भाकरी किती मस्त अशी थापल्या जात आहे, काठाने वगैरे कुठेही चिरलेली नाही. तर बघा, अशा पद्धतीची भाकरी इथे मी थापून घेतली आहे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आता ही भाकरी अशा पद्धतीने उचलून तव्यावरती टाकायची आहे.
गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. पिठाची बाजू वरती येईल अशा पद्धतीने भाकरी तव्यावरती टाकायची आहे. आणि आता या जे कोरडं पीठ भाकरीला लागलेलं आहे त्यासाठी भाकरीवरती पाणी टाकून भाकरीच्या काठोकाठ हे पाणी आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे जे कोरडं पीठ आहे ना ते ओलसर होईल. भाकरीच्या काठोकाठ सगळ्या बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने भाकरी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. खालच्या बाजूने भाकरी शेकून झाली की ती पलटून घ्यायची आहे. भाकरी शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवर जर भाकरी शेकाल तर ती करपून जाईल आणि स्लो फ्लेमवर जर भाकरी शेकली तर ती खूप कडक होते. खालच्या बाजूने भाकरी शेकल्या गेली की ती अशा पद्धतीने फुगायला लागते. अशा पद्धतीने भाकरी फुगायला लागली की ती काढून घ्यायची आहे आणि गॅसच्या फ्लेमवर ही भाकरी आपल्याला शेकून घ्यायची आहे. बघा, तव्यावरती जर मस्त अशी भाकरी शेकली गेली ना तर गॅसच्या फ्लेमवर ठेवल्याबरोबर भाकरी मस्त टम्म अशी फुगते. गॅसवरती अशा पद्धतीने फिरवत फिरवत ही भाकरी शेकून घ्यायची आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखी शेकली जाते. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने फिरवत फिरवत ही भाकरी सगळीकडून आपल्याला शेकून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही बाजूने मस्त अशी भाकरी शेकून घेतली आहे. तुम्ही बघू शकता भाकरीला किती मस्त असा पापुद्रा आलेला आहे. तर इथे तयार आहे आपलं लोण्यासारखं मऊ लुसलुशीत झणझणीत व चविष्ट खांदेश स्पेशल वांग्याचं भरीत, सोबत कळण्याची भाकरी, मिरचीचा ठेचा आणि तोंडी लावण्यासाठी पातीचा कांदा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.